Hello, good morning, welcome to my vlog. आज संडे होता, त्यामुळे आम्ही लेट उठलो, कारण इतर वेळेस स्कूल असते त्रिशूची, त्यामुळे लवकर पोरांनाही झोपून द्यावं लागतं. आम्ही लवकर झोपतो, त्यामुळे लवकर उठणं होतं आणि लवकर उठावंच लागतं शाळेसाठी. पण आज संडे होता, त्यामुळे मुलांना पण लेट झोपवलं होतं, त्यामुळे कान्हा आणि मी तर लेटच उठलो. त्रिशू उठून गेली होती तिच्या सवयीप्रमाणे 8लाच. नंतर मग आता आंघोळीला चाललो आहे. मुलांना आंघोळ घालते आता आधी. त्रिशूची चालली होती मस्ती. कानाला आंघोळ म्हटलं की तो आधी बाथरूममध्ये जाऊन उभा राहतो. आता आंघोळी झाल्या, आता आम्ही जाणार आहोत खाली. वाजलेत 11. खाली आली आणि आमचेच कपडे बाकी होते टाकायचे मशीनला. आमचे कपडे टाकले मशीनला, मशीन लावून दिलं. मम्मीचा चालू होता स्वयंपाक.
कुठं नाही जात मी आजकाल, घरातच असते.
या पोळ्या करायला.
ताईंचा व्हिडिओ कॉल चालू होता. मम्मीने माझं ओवा, जिरा, बडीशोपचं पाणी गरम करून ठेवलेलं होतं. आता मी कानासाठी पेज बनवली. कानाची चालू होती नुसती मस्ती. कानाला बाय.
नको ना, कशाला ढकलू राहिला?
कानाची पेज बनवून झाली. त्यानंतर लगेच चहा घेतला बनवायला. चहा बनवला, चहा घेतला आणि त्यानंतर सुकलेले कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या आणि ते घरात नेले, कारण धुतलेले कपडे टाकायचे होते वाळत. कपडे धुवून झाले होते. मग मी ते कपडे काढून घेतले मशीनमधून. ऑलमोस्ट सुकूनच निघता कपडे, अगदी 10% बाकी राहतात सुकायचे मशीनमध्ये. मी कपडे काढायला आले की काना लगेच मशीनचं नाव घ्यायला येतो. सेफ राहावं म्हणून मी प्लग काढूनच घेते. त्यानंतर कपडे वाळत टाकून दिले.
बनवल्या माझ्या दिसतो छान. ए, धुतलेले कपडे ते जा तिकडे मध्ये. एक एक राहिला फेकून टप मधून बाहेर. आता कांद्यान मागे लागला का तू?
ए.
12:30-1 वाजत आले. आता आम्ही जेवायला वाढलं. मम्मीने बनवलं ती शेपूची भाजी, गवारची भाजी, भाकरी, पोळी, भात, लोणचं, उडदाची डाळ. जेवणं झाले आणि मुलांचं चालू होतं स्वतःचेच व्लॉग बघायचे कामं. 2-2:30 वाजले, कानूला झोपी लावून दिलं. आज बनवणारे मी पाणीपुरी, त्यासाठी चिंचा व्यवस्थित केल्या. एवढी घाण निघाली, त्यानंतर एवढ्याशा चिंचा हाती आल्या. ऐ, चिंच येते, आण आणि इकडं दे. आकर इकडे, आकर काढ. सालटा खातो का त्याचं? आणि इकडं पाणीपुरी दिल तुला. हा, आंबट येते. काय दे. पाणीपुरी खायची ना तुला? पाणीपुरी हा? ही गंध आहे कानू. थांब तू. पाणीपुरी. तिचू आली पाय कानू, तिचू आली बघ. हा ना, ठेवायचंय गॅस मोकळा नाही ना. एका साईडला अंडे चालू आहे, एका साईडला चिंच भिजवते. भिजली नसती म्हणून गरम पाण्यात लवकर भिजेल. आता मी आली आहे पुदिना खुडायला. नेमका ग्रोथ कमी झाली त्याची. मी पाणीपुरीची पण रेसिपी माझ्या इंस्टाग्राम पेजवर दिलेली आहे. पुदिना, कोथिंबीर, मिरची, आलं, जिरं एवढं टाकते मी तिखट पाण्यासाठी आणि व्यवस्थित ग्राइंड करून वस्त्रगाळ गाळून घेते आणि त्याच्यात मीठ टाकलं की तिखट पाणी तयार. एकदम टेस्टी पाणी तयार होतं. तिखट पाणी रेडी झालं आहे. लगेच एका बाजूला बटाटे लावून दिले रगडासाठी.
चिंचा गरम पाण्यात भिजवल्यामुळे लवकर भिजले, त्यामुळे मी गोड पाणी करायला पण लगेच घेतलं.
लय आरोबा होऊन जातो पाणीपुरीचा, पण सोपा नाही आरोबा होत पसारा. सगळं पाणी पाणी एवढं याच्याने गाळा त्याच्याने गाळा, मग कुठं ते एवढी थिन पेस्ट तयार होते. आता याच्यात आपण टाकायचं आहे गूळ. स्वच्छता करायला अवघड आहे. असा चोथा निघाला चिंचाचा, पण घरी केलेली हायजेनिक असते. इकडे तिखट पाणी रेडी आहे, तिकडे बटाटा उकडून झालंय, इकडे हे सर्व रेडी आहे गोड पाणी.
हा.
तेवढेच कपडे तिचे. मग तू एक एकच तोडशील आता मुद्दाम. हा, तू डस्टबिन मध्ये टाक, तुला दुसरं काढूनच देणार नाही.
रगडा करायचा बाकी होता, तरी पण मी आधी गॅस ओटा आवरायला घेतला, कारण खूपच जास्त पाणी वगैरे सांडलं होतं, गोड पाणी तिखट पाणी. गॅस ओटा घाण असला की मला कामच उमजत नाही. भले काम बाकी असले तरी चालतील, पण आधी गॅस ओटा क्लीन करते, मगच स्वयंपाक त्याच्यावर करू वाटतो मला. मग आधी गॅस ओटा आवरून घेतला, त्यानंतर रगडा करायला घेतला. भांडे पण धुवून घेतले आधीच. भांडे पण धुवून झाले, आता बनवूया रगडा.
9च्या आत घरात यायचं. काय हो, 9च्या आत बर का, एक मिनिट सुद्धा लेट नाही पाहिजे.
मस्त झणझणीत गोड तिखट आंबट अशी पाणीपुरी तयार झालेली आहे. पाहूनच मला असं एकदम खाऊ खाऊ झालं आहे. आम्ही पाणीपुरी खायला घेतली आणि मस्त पुष्पा 2 लावून दिला. मस्त पिक्चर होता. पिक्चर बघायला घेतला. जवळपास रात्रीचे 11 वाजून गेले पिक्चर संपायला. चला आजसाठी एवढंच गाईज. जर व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.
10,000 में मामला सलटा दे, तू भी खुश मैं भी खुश, क्या?